ए, ते मामा चपाती फेक ना.
फेक ना म्हणजे काय ते काय तसलं?
आम्ही काय कुत्र बित्र हे काय फेकाय चपाती मला?
अहो म्हणजे.
हा, हाकाने पुरीकडे आलो जेवायला मी.
पोरीकडे आला?
हा मग.
कसा वाकडा आला?
जावाकडे आलो मी, माझ्या हक्काने पोरीकडे आलोय. आणि जा तुम्हीच उठा इथून.
ए, त्यांना चपाती आपलं हे दे ना.
दिली ना मग ते काय हातात आहे?
हे काय चपातीच आहे?
दूध दे.
ते गरम होते ना थोडं दूध.
द्या मी दूध द्या तुम्ही काळजीच करू नका, ते आहे पोरगी,
आणि दूध लय मिळत जरा.
तुम्ही तर आज पप्पा येणार आहेत म्हणून दूध तुम्ही रोज सकाळी दूध नसतात पेत, आज गिलास भरून दूध का म्हणून पेलात?
देते मला सगळं.
पप्पा येणार आहेत म्हणलं जेवायला की.
हा, मग ते मुद्दाम मुलीला असं.
ए, त्यांना लय मोठं दूध दे.
आणि लय मोठं काय ही एवढं काय लय मोठं आहे काय?
दे जरा हे असं पातीला भरून दे.
बरं.
दे.
दूध तर पाहिजे ना तेवढं इथं.
हा.
दूध आणून ठेवायचं ना मग, लय मोठं पप्पा येणार आहेत तर.
मग सकाळी नेलं ते आपलं पेले.
सकाळी मी पाणी टाकून
जाऊ दे म्हणले असते.
पप्पा पिले तर तेवढं गिलास भरून पाणी ओतलंय त्या दुधात.
हा मग काय हो? मला पाणी पाजायले का आता?
नाही, नाही, दूध लय भारी, निक्क दूध आहे.
काय तर निघत दूध आहे.
ए, त्यांना दाखव दूध कसलं आहे.
निक्क दूध आहे सगळं पाण्याचा ढवळा.
बघतो मी आता मला कळलंच ना.
त्यांना कळत आहे खाऊन, त्यांच्या इथं चार म्हशी आहेत.
आपलं दूध दूध एक नंबर आणलंय मामासाठी मी खास.
आणि त्यातलंच पिऊन घेतलंय.
आणि तुम्ही बिंदास माझ्या जीवावर इथे येत जाण खात जा. ए, मी जरी असलो नसलो तरी मी ह्यांच्यासाठी एखादी भाकर टाकीत जा.
मी तुमच्यासाठी येतच ना, मग टाकीचा म्हणजे मी कुत्र समजेल काय?
टाकीत जा म्हणजे अशी फी अशी टाकीत जा.
मग असं फेकीत जा.
नाही नाही नाही, अशी करीत जा म्हणलं भाकर.
अहो वारीचा म्हणायचं, त्याचा अर्थ किती निर्माण होते, म्हणजे मला कुत्र समजू नका.
ए, मग काय करते?
त्यास नियमाला यायचं.
काय करते म्हणजे?
दी त्यांना दे, फेक ना पटापटा.
फेक ना काय फेक ना हो? तुम्ही रोज जाऊन खातात त्याचं काय? ते बी फेकीते ना आता तुम्हाला इथून पुढं पप्पा, ते बी तिकडे आले का खायला लगेच त्यांना बी फेकीत जा.
नाही त्याला मग कुत्र्यासारखं असं फेकतो मी.
टाकीत जा.
बिंदास माझ्या जीवावर खा तुम्ही आता इथं काही लोड
काही नाही, पीठ त्यांचंच आहे, दूध त्यांचंच आहे, किराणा त्यांनीच भरला नाही, रूमचं भाडं बी तेच भरते ते. माझ्या जीवावर खात जा, तुम्हीच खातात त्यांच्या जीवावर रोज.
माझ्या जीवावर बिंदास खा, लोडच घेऊ नका तुम्ही. ए, आणि त्यांना हे पीक शेंगदाणे चटणी दी.
डाळ केली की.
तोंडी लावायला का?
मग तोंडी लावाय डाळ केली ना मी त्यांना.
डाळ केली का?
हो.
कालच आणली ती डाळ, काटा काढ डाळीचा तू सगळा.
आणि त्याच्या आईवर मला काय चटणी वाढता का मग?
हा, डाळ.
आणि काय यायचं ते आणि काय खायचं नाही का काय रिकामी नाटकं तुमचे?
संपली डाळ?
हा.
आहे ना थोडी पण केली ना.
आहे, आहे. माझ्या पुरती आहे, घाबरू नका तुम्ही. काय सांगणार चटणी?
मग तुम्हाला शेंगदाण्याची चटणी देते.
हा, त्यांना चटणी द्या आज, वाढ.
हा, पप्पाला डाळ देते.
चल चला, उठा उठा उठा.
कशाला उठा, खाऊ तर द्या ना त्यांना.
मला खाली
हा, जेवा जेवा, निवांत जेवा.
तुम्ही बसा ना जेवायला.
जेवल्याशिवाय उठत नाही. तुम्ही उठा म्हणला तरी उठत नाही आता जेवल्याशिवाय.
मी वाढतो मामाला, मी वाढतो ना मामाला.
हा.
नाही, वाढते मी, राहू दे.